Saif Ali Khan आणि kareena kapoor या दोघांनी दोन हजार बारामध्ये लग्न केलं. सैफ अली खान याचं लग्न अमृतासोबत झालं होतं, पण त्याने डिवोर्स घेतला. डिवोर्सच्या काही वर्षांनंतर सैफ अली खानने दोन हजार बाराला करीनासोबत लग्न केलं. हे लग्न कोर्ट मॅरेज असून रजिस्टर सुद्धा केलं आहे, पण यामध्ये ना निकाह झाला किंवा फेरे घेतले. त्याचबरोबर करीनाने तिचा धर्मसुद्धा बदललेला नाही. एवढंच आहे की ती तिचं आडनावात फक्त खान असा उल्लेख करते. पण यावेळी सैफ अली खान यांची आई म्हणजेच शर्मिला टागोर या मात्र अजिबात खुश नव्हत्या. त्या नेहमी नाराज दिसायच्या. त्याचं कारण असं होतं की जेव्हा सैफ अली खान आणि kareena लग्न करत होते तेव्हा त्यांच्या नवऱ्याला एक्सपायर होऊन एक वर्षसुद्धा झालं नव्हतं आणि त्यामुळेच त्या नाखुश दिसत होत्या. हे होतं पहिलं कारण. पण त्यानंतर त्या दुसरं कारण सांगतात की अशा परिस्थितीत जेव्हा kareena आणि सैफ अली खानचं लग्न होणार होतं तेव्हा घरात गर्दी झाली होती, त्याचबरोबर आवराआवर सुरू होती. त्यामुळे मला नक्की कळत नव्हतं की मी कोणत्या फेजमधून जाते, कारण माझ्या मनामध्ये माझा नवरा गेल्याचं दुःख होतं आणि दुसरीकडे सैफ अली लग्न करत होता आणि त्या दरम्यानच शर्मिला टागोर या kareena kapoor आणि सैफ अली खानच्या लग्नावेळी नाखुश दिसत होत्या. शर्मिला टागोर यांचा नवरा म्हणजेच मनसूर अली खान पटौदी यांचं निधन दोन हजार अकराच्या सप्टेंबर महिन्यात झालं होतं. करीनाच्या बड्डेच्या अगदी दुसऱ्या दिवशीच त्यांची प्राणज्योत मालवली होती. तसं पाहायला गेलं तर सर्वत्र खुशी असून सुद्धा मला काहीच फरक पडत नव्हता, त्यामुळे त्या दोघांच्या लग्नात मी जुनीच साडी नेसली होती असंही शर्मिला टागोर सांगतात. त्याचबरोबर kareena सुद्धा म्हणते, मी लग्न तर पटौदी खानदानमध्ये केलं, सून बनले, पण मला एका गोष्टीचा पश्चाताप मात्र जरूर झालाय, तो म्हणजे सासरा मनसूर अली खान पटौदी यांच्यासोबत जास्त काळ व्यतीत करता आला नाही. तुम्हाला kareena आणि सैफची ही स्टोरी कशी वाटली नक्की कळवा. अशाच नवनवीन स्टोरीजसाठी my mahanagar maniniला जरूर सबस्क्राईब करा.